नक्षत्र चित्रा हे 14वे नक्षत्र असून कन्या व तुला राशीत येते. यांचा स्वभाव, यांचा स्वामी मंगळ आहे आणि मुख्यतः देवता विश्वकर्मा, सृजनशीलतेची देव आहे. या नक्षत्रात 27 गुण असून त्याचे काही विशेष गुणधर्म खालीलप्रमाणे. चित्रा नक्षत्राचे वैशिष्ट्य, गुणधर्म: सृजनशीलता, सौंदर्य, प्रेम. चित्रा नक्षत्रातील लोक अत्यंत कलात्मक, डिझायनर, वास्तुविशारद, फॅशन, फोटोग्राफी, सजावट, चित्रकला या क्षेत्रात कुशल असतात. त्यांना सौंदर्य, देखणेपणा, झगमगाट आवडतो. स्वाभिमानी आणि आत्मविश्वासू. हे लोक स्वाभिमानी असतात आणि कुठल्याही परिस्थितीत आपला आत्मसन्मान जपतात. मंत्रमुग्ध करणारे व्यक्तिमत्व. यांचा चेहरा आकर्षक, नजरेत खिळवून ठेवणारा असतो. अनेकदा लोक त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. उग्रतेचा प्रभाव. मंगळ ग्रह स्वामी असल्यामुळे यांच्यात कधी कधी क्रोध, हट्टीपणा, थेटपणा दिसतो. निर्णय घेताना ते धाडसी असतात, पण थोडेसे उतावीळपण असू शकते. गुप्त गोष्टीकडे आवड. चित्रा नक्षत्रातील व्यक्तींना गूढ रहस्य, तांत्रिक गोष्टी यामध्ये रस असतो. तयारीने काम करणारे. एकदा काही ठरवलं की पूर्ण तयारीने आणि नियोजनपूर्वक काम पूर्ण करतात. परफेक्शनिस्ट वृत्ती असते. परफेक्ट. नातेसंबंधात थोडेसे गुंतागुंतीचे. प्रेमात आकर्षण खूप असते, पण नात्यामध्ये थोडी अस्थिरता किंवा इगोमुळे मतभेद संभवतात. आपल्या मतावर ठाम राहण्याची सवय असते. धन, व्यवसाय आणि करिअर. आर्किटेक्चर, फिल्म मेकिंग, अभिनय, सर्जरी, फॅशन डिझाईन व बांधकाम क्षेत्र, शस्त्रक्रिया सर्जन, अभियंता, हस्तकला या नक्षत्रात, चित्रा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचे विशेष गुण असतात. म्हणून चित्रा हे गुण वैशिष्ट्य होय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.